छत्रपती शिवाजी महाराजांची कुलदेवी तुळजापूरची आई तुळजाभवानी आदिशक्ती भगवतीचं एक रूप महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. पण याच आई तुळजाभवानीचा या जगात अवतार कसा झाला? आई तुळजाभवानीची अवतार कथा स्कंद पुराणात येते. त्या कथेनुसार कृतयुगामध्ये कर्दम ऋषी नावाचे ऋषी होते. त्यावेळी यमुनाचल पर्वतांच्या जंगलात कर्दम नावाचे ऋषी आपली पत्नी अनुभूतीसह राहत होते. अनुभूती गर्भवती असतानाच कर्दम ऋषींचा देहांत झाला. पोटात मूल असल्याने सती न जाता अनुभूती तपस्विनी म्हणून आपले जीवन जगत होती. मुलाला जन्म देऊन अनुभूतीने पुन्हा नदीकाठी कठोर तपश्चर्या सुरू केली. तिचं अलौकिक सौंदर्य पाहून ती तपश्चर्या करत असताना कुकुर नामक दैत्यानं तिच्या तपाचा आणि पावित्र्याचा भंग करण्याचा प्रयत्न केला. संकट समयी अनुभूतीने आदिशक्ती जगदंबेला हाक घातली. आदिशक्ती जगदंबेने त्वरित येऊन आईने अष्टभुजा रूपात असुराशी युद्ध सुरू केले. कुकासूर हा दैत्य रेड्याच्या रूपात धावून आला. आईने त्याचं मस्तक उडवलं. रेड्याच्या शरीरातून दैत्य बाहेर आला. जगदंबेनं त्रिशूळानं त्याच्या छातीचा वध घेतला आणि अनुभूतीचं रक्षण केलं. दुष्टांचा संहार केला. त्यामुळे भक्तांसाठी त्वरित धावून येणारी त्वरिता, त्याचाच पुढे तुळजा असं नाव झालं.